नमस्कार, स्ट्राईक टाकूमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. live KOKAN EXPRESS संपादक सतीश कदम मी आपल्याशी संवाद साधतोय. आजचा विषय अर्थात उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा कोकण दौरा. दिनांक 5 फेब्रुवारीला त्यांचा दौऱ्याची सांगता चिपळूण येथल्या सभेने झाली आणि दौऱ्याची सुरुवात त्यांची तळकोकणातनं झाली. या दौऱ्याच्या दरम्याने त्यांनी साधारण तळकोकणात 3 सभा आणि उर्वरित रत्नागिरी जिल्ह्यात 2 सभा अशा 5 सभा घेतल्याचं दिसून आलं. एकूणच या सभांमधून एक कॉर्नर सभा असे त्याचं वर्णन करावं लागेल, कारण मोठ्या सभा ह्या नव्हत्याच. जनसंवाद असा त्याला एक नाव देण्यात आलं होतं उबाठा कडून. आणि या सभेचं फलित काय किंवा एकूणच पुढचं जे रणशिंग आहे लोकसभा आणि विधानसभेचं, त्याच्या दृष्टीने ह्याचा फायदा काय या विषयावर आपण आता चर्चा करणार आहोत. अर्थात उद्धव ठाकरे यांनी नाशिक दौरा याआधी महाराष्ट्राचा केलाच होता आणि सर्वसाधारण जर बघितलं तर त्यांनी जवळपास लोकसभेच्या निवडणुकीची तयारी केली आहे. रणशिंग आपल्या परीने, आपल्या पक्षाच्या परीने फुंकलेला आहे. कोकण हा शिवसेनेचा, म्हणजे जेव्हा शिवसेना एक होती या शिवसेनेचा पूर्वीपासूनच प्रामाणिकपणे बाजूने राहिलेला इलाका, प्रदेश आहे. बाळासाहेबांच्या काळात शिवसेनेला कोकणवासियांनी भरभरून साथ दिली. त्यापोटी त्यांचा पक्ष 1995ला ह्याला सत्तेवर आला. त्यावेळी अर्थात भाजप आणि शिवसेना युती होती आणि त्यानंतरही शिवसेनेला स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये खूप मोठं यश आलेलं आपण पाहिलं आहे. कदाचित ह्या सर्व विषय विचार करता उद्धव ठाकरेंनी मधल्या टप्प्यामध्ये म्हणजे मार्च किंवा एप्रिलच्या दरम्यान जर इलेक्शन लागल्या लोकसभेच्या, त्याचा सर्व विचार करून पुढे प्रचंड धावपळ होईल म्हणून त्यांनी छोट्या छोट्या सभांचं आयोजन केलेलं दिसून येत आहे. या सभेला प्रचंड प्रतिसाद जरी नसला तरी व्यवस्थित प्रतिसाद लाभला असं म्हणायला हरकत नाही. चिपळूणची सभा चांगल्या पद्धतीने झाली आणि यामध्ये उद्धव ठाकरेंनी अनेक विषयांना हात घातला, परंतु एक सूत्र सगळ्याच ठिकाणी कायम राहिलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असो किंवा त्यांच्याबरोबरचे आमदार असो, यांनी जे विषय हाताळले हे तेच विषय होते की जे अगोदर बऱ्यापैकी विषय तेच होते जे अगोदर हाताळले गेले, ज्यामध्ये अर्थात एकनाथ शिंदेवरचा राग आहे, त्यांनी फोडलेला पक्ष, त्यांच्याबरोबर गेलेले शिवसेनेचे आमदार आणि ह्या सर्वांवर त्यांनी टीका टिप्पणी केली. अर्थात रोख हा कोकणचेच आमदारांवर जास्त होता, ज्यामध्ये अर्थात दीपक केसरकरांवर विषय होताच, नारायण राणेंवर होता, त्याच्यानंतर उदय सामंत यांच्यावर हा रोख होता. अशा प्रकारे त्यांनी या विषयाची टीका टिप्पणी केलीच होती, बहुतेक ती ठरवून आलेली होती या विषयावर बोलायचंच म्हणजे. त्यामुळे विकासात्मक प्रश्न किती हाताळले गेले असा सूर किंवा असा रोख विरोधी पक्षा नेत्यांकडून लावला गेला. त्यांच्याबरोबरचे जे होते त्यांनी काही व्यक्तिगत टीका टिप्पणी केली, त्याची प्रतिक्रियाही मोठी उमटलेली आहे. नितेश राणे, निलेश राणे यांनीही जोरदार प्रतिवाद केलेला आहे, पत्रकार परिषद घेतल्या. त्याच्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेचे म्हणजे उबाठाचे जे प्रवक्ते होते त्यांनीही मोठी पत्रकार परिषद घेतली आणि फेसबुक आणि सोशल मीडियावर ह्या 2 दिवसामध्ये प्रचंड वाद आणि प्रतिवाद गाजला. या मुद्द्यातून मग उबाठा सेनेला काय मिळालं किंवा त्यांनी काय हासिल केलं हा मोठा प्रश्न उपस्थित राहतो. 2 मुद्दे आहेत. एक तर मगाशी बोलल्याप्रमाणे की पुढे इलेक्शन जर ॲक्च्युली लागलं किंवा आचारसंहिता घोषित झाली तर वेळ मिळेल किंवा काही असा बहुतेक उद्धव ठाकरे यांनी विचार केला असावा, म्हणून त्यांनी हा दौरा आखला असावा. जेव्हा मुख्यमंत्री होते त्यानंतर त्यांचा पर्यंत दौरा झाला होता मध्यंतरी काळामध्ये, निदान या भागात तरी दौरा झाला नव्हता. रायगडला ते येऊन गेले होते. रायगडला सुद्धा त्यांचा आता ह्या दौऱ्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळाला असं त्यांनी सांगितलं आपल्या सभांमधून. त्यामुळे रायगडला त्यांनी सुनील तटकरेंना लक्ष केलं, या भागात या भागातही विविध नेत्यांना लक्ष केलं. त्यामुळे एकूणच त्यांचा राग ह्या जे त्यांच्याबरोबर होते पूर्वी त्यांच्यावर दिसून येतोय. आणि त्याचबरोबर आपल्या जे कोण आमदार आहेत म्हणजे ज्यामध्ये राजन साळवी आहे यांच्याबरोबर लागलेली ED CBIची चौकशी याच्यावरही त्यांनी खुलेआम मत व्यक्त केलं. अधिकाऱ्यांवर तोंडसुख घेतलं, टीका केली, त्यांना धारेवर धरलं. आमची सत्ता आल्यानंतर तुम्हाला कमोड काय आहे, कमोडची किंमत लावताय तर आम्ही तुम्ही कमोड काय त्या कमोडवर बसू, अशा प्रकारचेही वक्तव्य त्यांनी केली. त्यामुळे एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून थोडासा हा राग संताप व्यक्त होत होता आणि त्यांनी नागरिकांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला आणि असंही सांगितलं की जर मोदी सरकार गेलं नाही किंवा भविष्यामध्ये भाजप जर गेलं नाही, हद्दपार झालं नाही, तर हा देश हुकुमशाहीकडे जाईल आणि त्यामुळे फक्त हा माझा विचार करू नका किंवा ही केवळ माझी लढाई नाही तर आपली, तुमची, आमची सर्वांची लढाई, त्यामुळे विचार करा, अशा प्रकारचाही त्यांनी मेसेज देण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या सर्व याच्यातून राष्ट्रीय मुद्दे घेतलेच, राज्याचे काही मुद्दे त्यांनी घेतले, ज्याच्यामध्ये भाजपच्या आमदाराने केलेला गोळीबार असो किंवा राज्याचे आणखी काही प्रश्न असो, या विषयावर त्यांनी बोलते झालेलेच आहेत. परंतु व्यक्तिगत ह्या विषयावर गेल्यामुळे थोडासा सभेचा रोख हा बदलल्यासारखा वाटला, ज्यामध्ये जो मथितार्थ काढायचा होता किंवा जे सभेचा उद्देश होतं किंवा जो हेतू होता तो थोडासा सरकला असं वाटतंय. जर उद्धव ठाकरे स्वतःहून या विषयाला स्टिकअप राहिले असते, म्हणजे राज्याच्या प्रश्नांवर किंवा कोकणवासीसाठी आपण काय केले ते बोलले नाही असं नाही आहे, काही ठिकाणी त्यांनी बोललेलं आहे, पण आपण कोकणासाठी काय केलं किंवा कशा प्रकारे आपण या प्रकारे मुख्यमंत्री असताना निधी आणला याबाबत अधिक सविस्तर आणि विस्तारपूर्वक बोलले असते तर त्याचा इम्पॅक्ट जास्त झाला असता असं अनेक लोकांचं त्यावेळी म्हणणं पडलं, जाणकारांचं मत पडलं. त्या मुद्द्याला ते स्पर्शून गेले, पण त्या मुद्द्याहीपेक्षा जे आपल्याला सोडून गेले त्यांच्यावर त्यांचा जास्त रोख दिसून आला. या विषयावर जेव्हा रत्नागिरीत त्यांनी सभा घेतली तेव्हा त्यांनी अर्थात उदय सामंत यांच्यावर वार केले, शाब्दिक वार केले, आरोप केले आणि अर्थातच उदय सामंत यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे, ज्यामध्ये व्यवसाय धंदे या विषयाचा विषय पण निघाला, त्यालाही त्यांनी उदय सामंत उत्तर दिलेलं आहे. आणि जे लोक शिवाजी पार्क किंवा मैदानामध्ये मोठ्या सभा घेत होते त्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आली, याचं आत्मपरीक्षण करायचं की त्यांनीच त्यांचं ठरवा असाही त्यांनी एक टोला मारला. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची मोठी सभा अपेक्षित होती असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे सर्वांनाच ही अपेक्षित होती. मग त्यांनी कॉर्नर सभा त्यांनी का घेतल्या किंवा दुसऱ्या फळीतल्या लोकांनी कॉर्नर सभा घेऊन उद्धव ठाकरे यांची मोठी सभा का झाली नाही, याचं उत्तर खरं तर उबाठाने द्यायला हवं. कारण उद्धव ठाकरेंसारख्या नेत्याला बोलून कॉर्नर सभा घेण्यामागचा उद्देश खरंच सफल झाला किंवा तो फसला किंवा कसं आहे याची मीमांसा व्हायला पाहिजे, याचे विश्लेषण व्हायला पाहिजे. पण एक गोष्ट याच्यातून झाली आहे की जे कार्यकर्ते होते ते अजूनही उद्धव ठाकरे यांना मानतात, त्यांचे नेतृत्व मागतात, त्यांच्या संघटना जी शिवसेना आहे, ज्याला जे ओरिजिनल शिवसेना म्हणतात, त्यांच्यासाठी हा जो सगळा खटाटोप होता किंवा हा जो सभांचा कॉर्नर सभांचा विषय होता तो त्यांच्यासाठी संजीवनी देणारा ठरेल याबद्दल काही दुमत नाही आहे, कारण ते एकत्र येणं फार महत्त्वाचं होतं. चिपळूणमधल्या सभेला त्या मानाने खूप बऱ्यापैकी प्रतिसाद लाभला आणि या आपल्या भाषणामध्ये त्यांनी खूप विषय हाताळले, नाहीसं नाही. त्यामुळे एक कोकणातील उबाठा गटाला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एक चांगली संजीवनी मिळेल याबद्दल दुमत नाही आहे. परंतु त्याचं रूपांतर लोकसभांच्या मतामध्ये किंवा लोकसभा निवडणुकाच्या निकालामध्ये, विधानसभाच्या निकालामध्ये किती लागेल हा पाहणं फार महत्त्वाचं आहे. अर्थात याची आणखी एक दुसरी बाजू अशी आहे की उद्धव ठाकरेला गटाला सुद्धा या पक्षाला काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची साथ आहे. अगदीच चिपळूणमध्ये बोलायचं झालं तर आताच अलीकडेच राष्ट्रवादीमध्ये इथले एक उद्योजक प्रशांत यादव जे वाशिष्ठीचे चेअरमन आहेत ते जॉईन झाल्यामुळे इकडची ताकद पण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पक्षाची वाढली आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे एकत्र येऊन काम करू लागले. हा बदल होऊ लागला आहे. अर्थात हे चित्र आत्ता अन्य भागामध्ये तालुक्यामध्ये किती आहे हे तपासावं लागेल. रत्नागिरीमध्ये याचा इम्पॅक्ट किती होऊ शकतो, म्हणजे रत्नागिरीमध्ये स्वतः उदय सामंत असल्यामुळे त्यांचा जोर आहे किंवा त्यांचा प्रबळ आहे ते त्या आणि त्यांची ताकद पण आहे, त्याला ठसन देणारा किंवा तेवढ्या ताकदीचा उमेदवार किती उभा केला जातो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावरून हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुकीला जर विनायक राऊतच हे उमेदवार असतील किंवा असणार आहेत, त्यांच्याबरोबर जर भाजपचे रवींद्र चव्हाण किंवा स्वतः नारायण राणे हे जर उभे राहिले तर या जे डायव्हर्शन ऑफ वोटिंग म्हणतोय, म्हणजे पूर्वी ही सगळी वोट्स सगळे विनायक राऊत यांना मिळाले जेव्हा हा पक्ष एकत्र होता, जेव्हा उदय सामंत होते किंवा ज्यावेळी खालच्या पट्ट्यामध्ये काही लोक ह्याला जोडून होते, तर ह्या सर्वांच्या किंवा इकडे सदानंद चव्हाण होते, ह्या सर्वांच्या मतांची बेरीज केली तर त्या बेरजेतनं हे निवडून आलेले आहेत. आणि हा जो मध्ये फरक पडणार आहे मतांचा किंवा ही मतं जी वजा होणार आहेत ती कशी भरून केली जाणार आहे ह्याचं गणित उबाठा गटाने मांडलं आहे का किंवा ते मांडणार आहेत का, ह्याचा विचार करणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सभा होतीलच, परंतु मतामध्ये किती त्याच्यामध्ये परिवर्तन होत आहे हाही महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे. परंतु काही असो, एक गोष्ट अशी चांगली झाली आहे की त्यांच्याबाबत म्हणायचं झालं तर की त्यांनी ही कॉर्नर सभा घेतल्या. जरी या कॉर्नर सभावर टीका टिप्पणी होत असेल तरीसुद्धा तो एक संजीवनी देणारा टप्पा ठरला असं म्हणायला हरकत नाही. मात्र त्याचबरोबर अत्यंत खालच्या दर्जाला व्यक्तिगत टीका टिप्पणी झाल्यामुळे त्याचाही एक डाग ह्या सभांवर लागला आहे हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुर्तास एवढंच. पुढच्या विषय घेऊन आणखी आपण नवीन भेटीला येऊ. धन्यवाद.